कसं आहे माहिती आहे का, इथून पुढची परिस्थिती मोठ्या प्रमाणात बिकट होणार आहे. कारण की पोरांचे लग्नाचे वय झाले तरी त्यांना लग्नासाठी पोरी मिळत नाही आहेत, बायका मिळत नाही आहेत. सध्या ही परिस्थिती राज्यामध्ये आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. यामुळं तरुणांची अवस्था बिकट झालेली आहे. एकतर हाताला काम नाही, नोकरी नाही, काही नाही, म्हणून त्यांना कोणी पोरी देत नाही आणि एकीकडं पोरींची संख्या कमी होत असल्यामुळं मुलींची मागणीसुद्धा वाढलेली आहे. आम्हाला चांगलाच मुलगा पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे, तशा आशा अपेक्षा मुलीकडच्यांच्या, त्यांच्या घरच्यांच्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. पण मात्र सध्या तरी काही जण पोरगी लग्नासाठी भेटत नसली म्हणून विकत नवरे आणत आहे. कोणी 2 लाख देतंय, कोणी 3 लाख देतंय, कोणी 3.5 लाख रुपये देतंय आणि बायको विकत करून आणतंय. पण मात्र या विकत आणलेल्या बायका किती दिवस टिकतात, किती दिवस राहतात आणि काही काही जणी तर आर्थिक चुना लावून पळून जातात, पसार होतात. अशा घटनासुद्धा राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये घडलेल्या आहेत. तरीसुद्धा काही जण बायका विकत आणत आहेत आणि लग्न करायचंच म्हणतायत. आता 2025 पर्यंत ही सगळी परिस्थिती ठीक होती, पण मात्र इथून पुढची अवस्था अजून बिकट होणार आहे. आणि आता पोरांना लग्नासाठी मुली मिळत आहेत की नाही असाच प्रश्न उद्भव होऊ लागला आहे. कारण की एका सर्वेक्षणाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार 1000 पुरुषांमागं सध्या 911 मुली जन्माला येत आहेत. मग उरलेल्या 89 तरुणांनी, 89 मुलांनी नेमकं काय करायचं हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नेमकी सर्वेक्षणाची आकडेवारी काय आहे, इथून पुढची परिस्थिती कशी असणार आहे, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सध्या परिस्थिती एवढी अवघड झाली आहे, मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाही आहेत, नवऱ्या मिळत नाही आहेत, म्हणून काही जण पैसे देऊन आणतायत, लग्नसुद्धा करतायत. त्याच्यामध्ये काही जणांची फसवणूक होती आहे, काही जणांचा संसार सुखाचा होतोय, हे आपण पाहिलेलं आहे. पण मात्र ही परिस्थिती सुरू होण्याची कारणं म्हणजे 2012 ते 2020 पर्यंत मुलींच्या जन्मदरामध्ये घट झालेली होती, पण मात्र तेवढी घट झाली नव्हती. 1000 पुरुषांमागं मुलींचं गुणोत्तर संख्या होती ती म्हणजे 934 ते 946, 2012 ते 2020 पर्यंत ही परिस्थिती होती. मग 2012 पासूनच मुली मिळत नाही आहेत, तिथून पुढं लग्नाला पोरी मिळत नाही आहेत, ही अडचण निर्माण झालेली आहे. आता हे सगळं असताना आता 2021 ते 2024चा रिपोर्ट समोर आला आणि याच्यामध्ये 1000 मुलांमागं मुलींची संख्या केवळ 911 आहे. मग 911 जर मुली असतील आणि 1000 पोरं असतील तर मग 89 पोरांनी वर्षाला जायचं कुठं, करायचं काय, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो.
एक काळ असा होता जेव्हा एक एक पुरुष दोन दोन तीन तीन बायका करायचा, दोन दोन तीन तीन लग्न करायचा आणि तेव्हासुद्धा मुलींसाठी चांगला मुलगा मिळावा म्हणून मुलीकडचे मुलाकडं चकरा मारत होते. आपल्या पोरीचं कल्याण व्हावं, तिचं चांगलं व्हावं म्हणून तिला हुंडासुद्धा देत होते. तेव्हा मात्र पोरं आणि पोराकडचे मोठ्या प्रमाणात भाव खात होते की आमचं पोरगं असं आहे, आमचं पोरगं तसं आहे, आम्ही 2 लाख रुपये हुंडा घेणार, 5 लाख रुपये हुंडा घेणार, 10 लाख रुपये हुंडा घेणार, आम्ही फुकट लग्न करणार नाही, असा भाव पोराकडचे तवा मोठ्या प्रमाणात खात होते. हळूहळू काळ बदलला, मुलींची संख्या कमी झाली, मुलांची संख्या वाढू लागली. आता मात्र पोराकडचेच पोरीच्या मागे लागलेले आहेत. तुम्ही 2 लाख रुपये घ्या, 3 लाख रुपये घ्या, पण तुमची पोरगी आम्हाला द्या, अशी परिस्थिती आता सध्या निर्माण झालेली आहे. आता पोरीकडचे भाव खात आहेत, आमची पोरगी तुम्हाला द्यायची नाही, तुमच्या पोराला नोकरी नाही, तुमच्याकडं शेती नाही, तुमचं पोरगं काही करत नाही, असं काही काही कारणं देऊन पोराला पोरगी द्यायला नकार देत आहेत. त्यामुळं पोरांचे लग्न होणं सध्या तरी मोठ्या प्रमाणात अवघड झालं आहे. आता इथपर्यंत तर हे सगळं ठीक होतं जेव्हा मुलांची आणि मुलींच्या संख्येमध्ये थोडंफार अंतर होतं, पण आता हे अंतर 1000 मुलांमागं हे 911 झाल्यामुळं 89 पोरांचा फरक पडल्यामुळं जर अशीच परिस्थिती वाढत गेली आणि मुलींची संख्या कमी होत गेली तर पोरांचं नेमकं कसं होणार, लग्नासाठी त्यांना पोरी मिळणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आता अशी परिस्थिती नेमकी कशामुळं झाली, काय झाली, या सगळ्या गोष्टींची कारणं सरकार शोधत आहे आणि सरकार जनजागृतीसुद्धा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात करतं आहे. मुलींना शिकवा, मुलींची प्रगती करा, मुलींच्या लोकसंख्या वाढीसाठी सरकारसुद्धा जनजागृती करत आहे, प्रोत्साहन देत आहे. मुलगी जन्माला आली तर काही रक्कमसुद्धा देत आहे, तिच्या शिक्षणाचा खर्चसुद्धा सरकारच उचलत आहे. अशा वेगवेगळ्या योजना सरकार मुलींसाठी आणत आहे. एकीकडे लाडकी बहीणसारखी योजना आहे, महिलांसाठी फुकट STचा प्रवास आहे, मुलींसाठी अर्ध तिकीट आहे. अशा महिलांसाठी मोठ्या प्रमाणात सुविधा असल्या तरी मुली कमी जन्माला येत आहेत. नेमकं हे सगळं कशामुळं घडतंय, काय घडतंय हे सरकार शोधत आहे, पण मात्र खरं कारण काय आहे हे तुम्हाला माहीत असेल तर हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.